मनोहर जराकीर पाटील हे या वर्षात आंदोलनाला आणि आमरण पोषणाला बसलेले ही महाराष्ट्रातल्या इतिहासातली शर्मेची बाब आहे की एक व्यक्ती समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली जीवाची बाजी लावायला बसलाय आणि त्याची दखल किंबहुना त्याच्यावरचा निर्णय आजही सरकारने घेतलेला नाहीये मी डॉक्टर्स कडनं आता सगळे रिपोर्ट घेतले परवा रायगडवर मी गेलो होतो असताना त्यावेळी मला कळालं की मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालवलेली आहे आणि म्हणून आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी कारण का शेवटी त्याचा जीव हा तुमच्यासाठी आहे आणि तो जीव महत्वाचा आहे आणि म्हणून त्या छत्रपती घराने एक व्यक्ती म्हणून त्या नात्याने मी आज त्याची तब्येत पाहायला आलोय अत्यंत मला दुखी वाटते वेदना वाटत वेदना आहेत की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवान मुंबईला एअर कंडिशन ऑफिस मध्ये बसलेलं आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळे जे काही माहोल तयार झालाय किंवा जे काही जे काही इथं चाललंय हे नुसतं बघण्याची भूमिका घ्या लागलेली आहे हे चालणार नाही आज तुमची कॅबिनेट आहे ना नाही टाळा वाजायचं नाही काही वाजवायचं नाही टाळ्या नाही वाजवली काय टाळ्या वाजवायचं विषय आज कॅबिनेट आहे ना घ्या ना निर्णय मग हो किंवा नाही म्हणून टाका ही काय पद्धत आहे एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडं मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असणार मग मला जे काय मनोजना बोलायचंय मनोज रंगाई पाटलाने मी सांगितलंय मला काय बोलायचंय त्यांच्याशी मी चर्चे माझी चर्चा सुद्धा झालेली तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेले पण एक वर्षभरात मी दोन दोघांनाच जबाबदार धरतो पहिला सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष लोकांना सुद्धा तुम्ही काय एकत्र येते ठरवाने सांगा आम्ही असं पद्धतीना देऊ शकतो का नाही देऊ शकत तिकडे पलीकडे बसायचं नाही नुसतं म्हणून जादा, म्हणून जादा, म्हणून जादा, म्हणत जादा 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 बसायचं हे काय बरोबर नाहीये म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे कोणासाठी स्वतःसाठी मी मनोज जरांगेनं माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं ते प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा प्रामाणिक लढा आज सुद्धा यायचं कारण मला मला माहित नाही मी सव्वा सातव्यांदा त्यांना भेटायला आलो पूर्वी सुद्धा आलो होतो आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार मी सगळ्यांना सांगू इच्छितो त्या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होत त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समाविष्ट होता आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तर ह्या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजेत आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोज जराग पाटलांच्या बरोबर होतो आज आहे आणि उद्या सुद्धा ठामपणाने त्यांच्या बरोबर आहे आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठेका एका एका एक फोकस घेऊनच आलोय तो म्हणजे तिची तब्येत तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट घ्या मेडिकल रिपोर्ट घ्या काय किडण्याची फंक्शनिंग आहे देव जाणे काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे आणि ह्याचा तुम्हाला जराही गांभीर्य नसेल मग उपयोग आहे तुमचा सत्तेत राहून आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हेच सांगायचं आहे वर्षभरच मी टपाटपटापट इथं आलय आता कुठे आहे तुम्ही सगळे झाले काय तुमची राजकारणाची वेळ आली विधानसभा आली म्हणून आता म्हणून जरा काही पाटील नकोय हा मराठा समाज नकोय हा बहुजन समाज नको आहे हे नाही चालणार हे अजिबात चालणार नाही म्हणून आता मी जास्त काय आणि आश्वासन दिले होते हे करतो ते करतो गुलाल लावून घेतला होता त्याच्यावर आता काही भाष्यच नाही म्हणजे मनोज झरगे पाटलांनी परवा पाच ते सहा मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवलेत त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे सरकारनी तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत म्हणजे पाहिजे तरी तुम्ही म्हणताय विरोधी पक्ष लो, लोक बोलत नाही आम्ही नुसतं बोलायचं का हो तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेलं आहे पण त्याच त्याच त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे नुसतं आरक्षण द्या ओ दादांचं बरोबर आरक्षण द्या आरक्षण द्या अरे नाही बाबा बोला ना तुम्ही म्हणून धनंजय पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या स्पेशल अधिवेशन घ्या म्हण होऊन दे समोर समोर होऊन समोर समोर कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून देत दहा टक्के तुम्ही आरक्षण दिले म्हणता ते कसं टिकणार आहे ह्याच्यावर सुद्धा भाष्य करा मग नुसतं टिकून टिकून नुस्त दोन उडले बोलून दा, द्या दाखवून द्या तुम्ही तिथे त्या विधानसभेच्या पटलावर सगळ्यांनी आणि म्हणून ज्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला अठरा प्रगड जात बारा बलंद दरम्यान शिवाजी महाराजांनी न्याय दिला राजेशी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय दिला त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं नाव घेत आहे तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे नुसतं बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय न्यायचा हे नाही चाल मग आम्ही बघून घेतो काय करायचं मग आम्ही बघून घेतो काय करायचं नाही याच्या ना पुढं भरपूर त्रास आम्ही सुद्धा सहन केलेला आहे आणि म्हणून मनोजनी मनोज रंगे पाटलांनी तब्येत सांभाळायला पाहिजे जे काय तपितीचं बोलायचं आहे त्यांच्याबद्दल मी त्यांच्याशीच व्यक्तिगत बोललो मी जाहीरपणाने बोलत नाही तर त्यांनी मला असा शब्द दिलाय कारण त्यांच्या त्यांचा जीव आमच्यासाठी फार महत्वाचा आहे समाजासाठी महत्वाचा आहे पण एकच सांगतो आणि थांबतो मनोज जरंगे पाटलांच्या बरोबर मी पुरी सुद्धा होतो आता आणि पुढं सुद्धा असणार आणि माझी तर सूचना या मुख्यमंत्री आहे ना उपमुख्यमंत्री आहे ना तुम्ही मेडिकल रिपोर्ट घ्या काय त्यांची परिस्थिती बघा नाही आता इथं स्वतः या हेलिकॉप्टर एकदा तुमच्याकडे प्लेन एकदा भरपूर या नाही कडे बघा काय परिस्थिती आहे रिपोर्ट घ्या तुमच्या कडनं रिपोर्ट घ्या तुम्हाला आमच्या डॉक्टरकडे विश्वास नाही ना सोडून द्या तुमच्या गवर्नमेंटच्या गव्हर्नमेंटच्या एजन्सी गव्हर्नमेंटच्या तुमच्या मेडिकल सिस्टम सिस्टमनं रिपोर्ट घ्या उद्या काय झालं आणि झालं तर जबाबदार हे सरकार असणार आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा तुम्ही सुद्धा जबाबदार असणार आहे नुसतं माहिती माझ्या बघून चालणार नाहीये आणि म्हणून माझ्यासाठी जो मराठ्यांसाठी लढा देतो जो शिवाजी महाराज शाहू फुलंबेडकरांच्या विचाराने एक तो समतेचा लढा असतो ज्याच्यासाठी न्यायाची भूमिका असते ज्याच्यासाठी जो मनोहरगाई पाटील एक योद्धा म्हणून पुढं आलेले त्याला सहकार्य करण्याची त्याच्या पाठीशी राहण्याची जबाबदारी या संभाजी छत्रपतींची म्हणून आपण सगळ्यांनी मी निघणार आहे पण आपण सगळ्यांनी मनोजना धीर द्यायला पाहिजे विश्वास द्यायला पाहिजे घोषणा देऊन होणार नाही पण त्यांना तुमच्या हावभावात मनोज सारंगे पटला माझ्या बरोबर माझा समाज आहे ज्याच्यासाठी मी लढा देतोय आणि मी अपेक्षा करतो ते धीर देण्यासाठीच तुम्ही लांबलं ला सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलं आहे आणि असाच धीर असाच विश्वास तुम्ही त्यांना देणं आहे मी आज त्यांना मानणार नाहीये मागच्या वेळी त्यांना म्हटलं होतं मी तर पाणी घ्या आणि ते माझ्या आग्रास मागच्या वेळी त्यांनी पाण्याचा स्लिप घेतला होता पण माझ्या तब्येतीची सुद्धा काळजी आहे पण त्या तब्येतीची एक वेळ अशी येईल तो निर्णय त्यांनी आहे पण असं काही करू नये त्यांनी त्यांनी करू नये जेणेकरून त्यांच्या तब्येतीला शेवटचा धोका असेल आणि म्हणून सरकारवर प्रेशर टाकण्यासाठी म्हणा किंबोना समाजाची बाजू मांडण्यासाठी म्हणा मी आज त्यांना म्हणणार नाही पाणी घ्या अनेक लोकांनी मला इथे येताना सांगितलं की राजे तुम्ही सांगा तुमचा शब्द पाळतील हे सरकार बसलेलेच हे गुंडाळून टाकायला हे आंदोलन अनेक लोकांची की हे आंदोलन व्हावं पण त्यांनी निर्णय घेतला ही शेवटचा लढा आहे पण शेवटचा लढा असताना सुद्धा त्यांच्या सगळ्या सहघणी त्यांच्या सर्व सहकार्याने सुद्धा तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे मलाही रिपोर्ट देत जावा काय ऐकलं नाही तर मला सांगा शेवटच्या एकदमच बेताची परिस्थिती निर्माण जर झाली तर ते आपल्याला परवडणार नाहीये म्हणजे मी इकडं म्हणतो पाणी पिऊ नका सलाईन लावू नका पण एक पार एक वेळ अशी येईल की कि तिथं घ्यावं लागतंच त्यावेळी निश्चित संभाजी छत्रपतींना बोलवा कुठंही असेल मी तिथं त्या मिनिटाला मी तर परत अंतरवाली सराठीला परतही तुम्हाला सांगतो हे <laughs> बघा स्पष्ट मला सांगायचंय की शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य निर्माण केलं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्यावेळी सगळ्या घटकातल्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं राजेश्री छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा जे आरक्षण दिलं त्यांनी काही नुसतं मराठ्यांसाठी दिलं नाही सगळ्यांना अनुसूचित जाती जमाती ओबीसी आणि मराठ्यांना आरक्षण दिलं होतं आज मला सांगा बाबासाहेब आंबेडकरनी आपल्याला घटना लिहून दिलेली आहे लिय। आणि घटनात्मक पद्धतीने जर कोण आंदोलन करत असेल तर ते काही चुकीचं नाही आहे न्यायालय ठरवल की हे आंदोलन बरोबर आहे का यांच्या मागण्या बरोबर किंवा मागण्या सरकारने मंजूर केल्या चुकीच्या न्यायालय ठरवल पण आंदोलन करणं तो हक्क असतंय सगळ्या समाजाचा हक्क असतो आज मराठ्यांचं जर मनोज लावे पाटील आणि हो धनगर समाज धनगर समाजाचे करू समाजा शकतात ओबीसी ओबीसी करू शकतात पण घटनात्मक आंदोलनला विरोध करणं म्हणजे ओबी म्हणजे शाहू महाराजांनी ज्यावेळी बहुजन समाजाला न्याय दिला म्हणजे मला सगळ्यांना घेऊन जायचंय पण हे सरळ करत असताना मनोज लाव पाटलांच्यानी आंदोलन करू नये हे आंदोलन होऊ शकत तुम्हाला तुम्हा तुमच्या हक्काचा न्याय न्यायाचा हक्क ना तुम्ही लढत द्या ना तुम्ही पण अशा पद्धतीने आंदोलन सुरू इथं म्हणून पलीकडे जाऊन आंदोलन करायचं हे काय महाराष्ट्राला ह्या गोष्टी शोभत नाहीत हा सुसंस्कृतपणा नाहीये तुम्ही आंदोलन कराल पाहिजे तुमच्या हक्कासाठी मागणी करायलाच पाहिजे पण दुसऱ्यांनी करायचंच नाही दुसऱ्यांच्या मागण्या ह्या बरोबरच नाही हा अधिकार या घटनेत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरनी जी घटना लिहिलेली आहे तसं त्याच्यात कुठेही लिखित नाहीये की दुसऱ्या समाजावर अन्याय करत पाहिजे नाही नाही हे जे मला म्हणून आज येण्याचं सुद्धा मला एक कारण आहे मला आज येण्याचं सुद्धा एक कारण आहे की मी ज्या दोन दिवस या गोष्टी जी ऐकायला गेले माराण व्हायला लागलेली आहे रस्ते अडवा लागले आहेत हे काय बरोबर नाही ना जसं मी म्हणतो घटनात्मक दृष्टिकोन सगळ्यांना आंदोलन करायचा अधिकार आहे सगळ्या समाजाच्या लोकांना अधिकार आहे पण कोणती करत असेल म्हणून त्याला अडवा यायचं हे काय ही आपली परंपरा नाही तुम्ही करा आंदोलन वेगळीकडे करा हक्कानी मागा तुम्हाला जे पाहिजे ते पण ह्या माणसाने मन, मनोरजाई पाटलांनीच कि म्हणून आणि दुसऱ्या ठिकाणी आणि बोला त्यांनी आंदोलन करायचंच नाही हे बरोबर आहे तुम्हाल तुम्हाला तुमच्या मागण्यात ना आमच्या या मागणीत करा आंदोलन करणं काही चुकीचं नाही तशी तसं आपल्याला संविधानात तो अधिकार दिलेला आहे पक्षाला पण तुम्ही असं बोलला की त्यांची जबाबदारी आहे पण शरद पवारांनी आज पाठिंबा देऊन टाकलेल्या मजरांग आंदोलनाला मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला परंतु इतर समाजाला न दुखवता आंदोलन हे नाही नाही म्हणूनच माझं हेच म्हणणं आहे अनेक मार्ग आहेत यातनं मार्ग निघू शकतात म्हणून ते एकदा विधानसभेच्या पटलावर होऊन जाऊन दे एकदा कशा पद्धतीने हे आरक्षण देता येते आणि कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होऊ शकतात त्यांची मागणी एकदम रास्त आहे नुसतं पाठिंबा देणं इथं या आणि सांग कसं देणार आहे एक वर्षापासून आंदोलन विधानसभा आहे प्रत्येक पक्ष मनोज जरांगे आंदोलनाचा किती फायदा किती नुकसान होईल याची सर्व सुरू केलेले मी मी एकमेव आहे हो मी एकमेव व्यक्ती हो आहे जे मी मनोज जरांगे पाटलांना सांगितलं आता पाडायचं बोलू नका तुम्ही आता निवडून कसं आणायचं हे बघा नाही नाही ताळ्याने बोल येऊ न कसण्याचं बघा म्हटलं आणि मी ह्या शब्दात सांगितलं तुम्ही आमच्यावर नाही आला तरी चालेल पण ह्यावेळी तुम्ही यायलाच पाहिजे हे जर हे सत्ताधारी लोकांनी विरोधी पक्ष लोक तुमची जर दखल घेत नसेल तुम्ही यात बोल सत्तेत उभा करा तुम्ही आमच्या बरोबर या आमच्यावर नाही यायचं येऊ नका स्वतंत्र दर, स्वतंत्र उभा करा पण सत्तेत याल ते काय चुकीचं नाही त्याशिवाय प्रश्न सुटणारच नाही हे नाही हे म्हणजे ही तब्येत कुठे खालवली आहे की मला बघवत नाही ते आणि आज सुद्धा मी कुठल्या राजकीय राजकारणासाठी आलो नाही मी पूर्णपणे प्रामाणिकपणाने गरीब मराठ्यांसाठी न्यायाची भूमिका देण्यासाठी लढा उभा करतो उद्या काय झालं तर कोण कोण म्हणजे किती जो कोण कोण जबाबदार असणार आहे माझं मन काल बेचिन होतं मी उद्या काही गडबड झाली तर संभाजा तर मी पोहोचलच नाही तिथं नाही मला काही कल्पना नाही मी काय सरकारमधला मा माणूस नाही म्हणून मला काही कल्पना नाही नुसतं एवढंच आता इथं मला लक्षात आलं की कॅबिनेट आज आहे कानावर एवढं नाही नाही म्हणून मी सांगितलं ते स्पष्ट होण्यासाठी एकच जागा आहे आणि ते सुद्धा मनोहरजाई पटलांची मागणी आहे ते म्हणजे विधानसभेच्या पटलावर ये चर्चा होणं गरजेचं आहे अजूनही वेळ गेलेली नाहीये सगळ्यांनी मिळून मनोजारांगे पाटलांचा कोणी गेम करू नये कोणी फसू नये पण त्याला एकच मार्ग आहे तुम्ही बोलवा तुम्हाला आज मध्ये निर्णय घेता येत नाही ना तुमचं आणि काही म्हणणं ना माझं तुझं करत बसतंय घ्या ना तुम्ही विधानसभेच्या पटलावर सांगा भूमिका स्पष्ट करा काय म्हटलं माझी सगळ्यांना सूचना आहे की जो जे मला माहित नव्हतं पण जे तुम्ही बोलून दाखवलं की जो झेंडा काहीतरी फाटला गेला किंवा काढला गेला शिवाजी महाराज हे सर्वांचे शिवाजी महाराज हे अठरा पगड जात बाला बारा बडोते आणि म्हणून स्वराज्य स्थापन करत असताना सगळ्यांना घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलंय पण आपला अधिकार जो असतो संविधानिक जर एका समाजाने जर मागणी केली तर काही चुकीच नाही राजेशी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे सतराला मध्ये विदर्भामध्ये मराठा परिषद होती शाहू महाराज तिथे गेलेले आहेत म्हणजे बहुजन समाजाला न्याय देऊन सुद्धा आपल्या समाजासाठी त्या नवीन पिढीला नवीन युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळी खामगावमध्ये विदर्भाला गेलेत मराठा शिक्षण परिषद शिक्षण परिषद ते मराठा परिषद होती ती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका